आज दोन मार्च रोजी गंगाखेड नगर परिषद भूमिपूजन कार्यक्रमामध्ये आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्यासमोरच सुरू कार्यक्रमात गायरानधारकांनी घोषणाबाजी केली आणि काही काळ कार्यक्रमही बंद पडला. मागील सहा दिवसांपासून गंगाखेड तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण करत असताना सुद्धा प्रशासनातील अधिकाऱ्यांनी दखल घेतली नसल्याने गायरानावरील अतिक्रमण नियमित करावे, पी टी आर देण्यात यावे यासह अन्य मागण्यांसाठी गंगाखेड नगर परिषदेच्या नवीन इमारतीच्या बांधकामाच्या भूमिपूजन कार्यक्रमामध्ये आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्यासमोरच गायरानधारकांनी जोरदार घोषणाबाजी केली. आंदोलकांनी घोषणाबाजी केल्यामुळे काही कार काही काळ कार्यक्रम बंद पडल्याचे चित्र बघायला मिळाले. यावेळी आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी आंदोलकांशी संवाद देखील साधला. तर आंदोलकांनी आमच्या मागण्या मान्य करा नाहीतर खुर्च्या खाली करा अशा घोषणाबाजी देखील यावेळी दिल्या. यावेळी पोलीस प्रशासनाने आंदोलकांना रोखण्याचा प्रयत्न केला, मात्र आंदोलक थेट कार्यक्रमस्थळीच पोहोचले. प्रतिनिधी सय्यद खिजर, परभणी.
भले हेल्मेट वरती बाजी लागली तरी चालेल, जिथं होईल तिथं होईल, पण ह्यांचा पीटीआरचा प्रश्न अडकलाय कुठं? भूमी अभिलेखनं काल उडवाउडीचं उत्तर दिलं. आम्ही गेलतो कॉम्रेड राजेश क्षीरसागर आले ते भूमी अभिलेख.
आमदार महोदय या ठिकाणी आपल्याला नंतर तुम्हाला काही बोलायचं असेल नंतर बोला. प्रत्येक माणसानं इथं जेवढे तुम्ही आलेत तेवढ्या सगळ्यांनी शांती नाही का मी काय बोलतो ते. हे बघा, एक लक्षात ठेवा, एक तर काल अधिवेशन संपलं, तुम्ही ज्यावेळेस उपोषणाला बसले होते ते मला माहीत आहे. तेव्हापासून मी इथं एस डी एमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, मी त्यांच्या याच्या सी ओच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, मी सर्वांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे. सर्वांना मला जे काय इन्स्ट्रक्शन द्यायचे ते मी देतोय. फक्त आपली भूमिका ही पाहिजे की आपणाला घर मिळालं ही भूमिका आपली आहे आणि ते मिळालं पाहिजे, तुम्हाला तुमचा हक्क आहे ते मिळालं पाहिजे. हां, आता ऐका ऐका, आता एक काम केलं पाहिजे आपण, आपणाला जर काही पाहिजे असेल, काही पाहिजे असेल तर आपणाला काहीतरी मागावं लागेल ना. एक मिनिट ऐका हो, मागावं लागेल का नाही? आपण एक हे बघा, आता जवळजवळ मी एस डी एमला इन्स्ट्रक्शन दिले होते, त्यांनी मला काय म्हणले की व साहेब म्हणे आमच्याकडे कुठलीही मागणी नाही. नीट ऐकून घ्या, त्याच्यानंतर बोला, माझं पूर्ण झाल्याच्या नंतर तुम्ही बोलायचं. पण मी त्यांना विचारलं की म्हणलं उपोषण कशामुळे बसलेलं आहे, काय कारण आहे उपोषण बसायचं? ते म्हणले साहेब त्यांना घरकुलं पाहिजे, पी टी आर लावून पाहिजे. म्हणलं आपला काय प्रॉब्लेम आहे? मला त्यांनी सांगितलं की आपल्याकडं एकही अर्ज आलेला नाही, आपण पी टी आर लावायचं कशा धर्तीवर? मग मी सांगितलं तुम्ही नगरपालिकेतून तुम्ही अर्ज द्या. मी इन्स्ट्रक्शन दिलेत ते नगरपालिकेच्या सी ओला सांगितलं, एस डी एमला सांगितलं तुम्ही अर्ज द्या. आणि ते अर्ज दिल्याच्यानंतर मी इथं छोटू कांबळे असेल, सत्यपाल असेल, जेवढे जेवढे नगरसेवक उमेदवार असतील, माजी असतील, आजी असतील, त्या सर्वांना इन्स्ट्रक्शन दिले की तुम्ही तिथं जाऊन सगळ्याचे फॉर्म भरून जमा करा.
ते फॉर्म भरून काल मला वाटते मी मला माहिती म्हणजे चारशेपर्यंत फॉर्म आलेत. ह्या चारशे लोकांची मोजणी करण्यासाठी ऑलरेडी आपण इन्स्ट्रक्शन दिलेत, ती मोजणी होईल. नंबर वन, जे सर्व लोक जे ह्याच्यामध्ये मी तुमच्याशी खोटं बोलणार नाही, कारण मी आज जर खोटं बोललो उद्या तुमच्यासमोर मला यायचं आहे, त्याच्यामुळं खोटं तुम्हाला काहीच बोलणार नाही. मी मी जे केलंय ते सांगतो. जी जमीन आपणाला शासनाची जी जमीन आहे गायरांची, गायरानावर जेवढे बसलेले तेवढ्या बसलेला पी टी आर लावत द्यायचं काम रत्नाकर गुट्टेचं मी देईन आणि शंभर टक्के देईन. मी तुम्हाला मत मागायला येणार नाही. तुम्हाला जर मी पी टी आर नाही दिला ना, मत मागणार नाही आणि तुमच्या गल्लीत पण मी येणार नाही. तुम्ही माझ्या विरोधात मतदान करा म्हणेन मी, पण मी निश्चित सांगतो तुम्हाला, माझ्यावर विश्वास ठेवा. तुम्हाला मी काय म्हणतोय, जे कुठं गायरानावर बसलेले ह्या लोकांचा पी टी आर लावणं माझं काम आहे आणि हा पी टी आर जास्तीत जास्त एक महिना दीड महिन्याच्या आत मी पी टी आर लावून देईन. एक महिना द्या. आणि माझे इन्स्ट्रक्शन आहेत एस डी एमला, माझे इन्स्ट्रक्शन आहेत सी ओला, महिना दीड महिन्याच्या आत मोजणी करून जे काय करायचं त्यांचे पी टी आर लावून द्या, ही माझे इन्स्ट्रक्शन आहेत. काही प्रॉब्लेम आले मला विचारा, मी ते प्रॉब्लेम तुझे सॉल्व्ह करतो. दुसरा विषय तुम